तुम्हाला सांगतो भेटायला आलेल्या नेत्याच्या गाड्या अडू नका मुर्खापणा करू नका त्या हराम फर ऐकून महायुतीचे लोक महाविकास आघाडीचे लोक आपल्याला भेटायला यायचे तर तुम्ही आढळल्यामुळे येणार नाही तो विचित्र मनुष्य त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या नेत्याला अडू नका शहाने व्हा आडीन आला त्या तू कुणाच्या पोटचा आहे ना का सांग भाजपचा पोटचा आहे का मराठ्याचा पोटचा आहे तुम्हाला काय रोंग आले का गाडी नाकडे जायला कशामुळे आडी धुळू तुला काय ताण बघा डिझेल दिलं त्यांना कुणी नेत्याला आवाज गेला ना त्याला धरून उडून आणा त्याला फक्त माया मायाकुणा तुम्ही काय कामाच गाडी आली तुम्ही म्हणजे आपण एवढे मोठे असून ते दोन तीन जण भारी मारायला लागले ने फोडने पाठीले त्याला तेच वाटतय आपल्या लोकांनी गाड्या नेत्या आणावं मग मी ते आमच्याकडे जाऊ नये आणि तुम्ही तेच काम करा काय ढोकमा फिरता तुम्ही त्याला आम्ही उपास्य केलं म्हणत आपल्याकडं भाजपचा राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचा नेता येऊ नये ते स्वप्न बघतोय आणि त्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करायला लागले लोकांना लोक इकडे येणार नाही झालं त्याचं स्वप्न साकार तो आपल्याला जेवण फोन करून सांगतो तुम्ही काय जेवण देता त्यांनी लालबागच्या राजाचं जेवण बंद केलं आपल्या लोकांचं आता गाड्या काय त्याला वाटतं मराठीचे लोक करून माघारी गेलं पाहिजे रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका